नमस्कार, आज आपण मांडवगण फराटा येथील शासकीय रुग्णालय सरकारी दवाखान्यामध्ये आहोत आणि या ठिकाणी आता आपण रुग्णांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आलेलो आहोत. आपण इथं किती दिवसापासून येत आहात?
मी बऱ्याच दिवसापासून येतो, उपचार घेतो.
बरं, आपल्याला कोणते डॉक्टर सेवा देतात सध्या?
अ, फटाले सर.
बरं, त्यांच्याकडून काय आपल्याला त्रास होतो का? म्हणजे काय वागणूक कशी मिळते आपल्याला?
नाही, काही नाही, काही नाही. चांगली आहे, चांगली.
नक्की?
हो, आताही काय उपचार घेऊनच बाहेर निघालो.
बरं, तरी असं आतापर्यंत आपण के कुटुंबातील सदस्य किती वेळा आले अंदाजे?
नाही, मीच येतो, बाकीचे नाही कोणी सहसा, पण आता मंडळीला आणणार आहे.
हां.
मंडळीचा त्रास आहे जरा दुखण्याचा, त्यांनाही आणणार आहे.
अच्छा, आणि दुसरे देवेकर डॉक्टर आहेत, त्यांच्याकडनं कधी कशी वागणूक?
त्यांची आपली नाही मुलाखत नाही झाली.
हां, फटाले डॉक्टरांबद्दल काय?
फटाले फटाले सरांची आपली मुलाखत झाली चांगली सर. म्हणजे सादलगाव, शिवाजी ज्ञानदेव कोकळे.
आपण कुठून येता, नाव सांगा. अच्छा, ओके, धन्यवाद. खूप छान प्रतिक्रिया दिली. भाभी, मराठी येते? येते ना? आपण इथं किती वेळा आलेले आहेत हॉस्पिटलला? सेवा कशी मिळते आपल्याला? उपचार मिळतात का?
हो, मी
मग ते मला ते विचारायचं, बाकी काही नाही. किती वेळ आहे आपल्या इथं?
माझी तर फर्स्ट टाइमच आहे.
First time, अच्छा. आपण या हॉस्पिटलमध्ये किती वेळ आहे सर यायची?
हां,
आपण या दवाखान्यात किती वेळा आले दादा?
झालंच ना अर्ध, चला.
नाही नाही, ह्याच्या अगोदर कधी आले होते?
आलतो.
बरं, आपल्याला हॉस्पिटलमधून औषधं, इंजेक्शन, सलाईन हे वेळेवर मिळतं का?
हां,
आपण कोणत्या डॉक्टरांना ओळखता?
आता काय काय डॉक्टर बदली राहतात काय, त्याच्यामुळे काय सांग.
अच्छा, हां हां, पण सेवा कशी मिळते?
शाबाई.
आपण या हॉस्पिटलमध्ये किती वेळ झाला आलेला आहात?
पंधराच मिनटं झालं.
बरं, या अगोदर किती वेळा आले ते?
आता चालू.
आजच का? काय आपल्याला काय उपचार काय हवे होते?
ते कुत्रं चावलं होतं, ते इंजेक्शन घ्यायचं होतं आम्हाला.
मिळालं का?
नाही, अजून डॉक्टर आले नाही.
अच्छा.
आत्ता आले डॉक्टर.
कोण आहे आजारी?
पोरं घरवाला.
काय म्हणजे काय आपल्याला काय उपचार काय घ्यायचे?
काय? पोट दुखतंय. पोट दुखतंय त्याच्यामुळे.
अच्छा, मग तपासणी झाली?
झाली.
व्यवस्थित मिळाली? सेवा कशी मिळाली?
लय भारी.
नाव सांगा. हां, सोनाली काळे. आपण कुठून आलेत?
चक्कर वस्तीवर.
चोकर वस्ती. अच्छा, खूप छान प्रतिक्रिया दिली. आपण अ, कशासाठी आलेले आहात? काय दुखतंय?
सर्दी झाली, सर्दी.
या अगोदर कधी आले ते दवाखान्यात?
दोन चार दिवस झाले.
बरं, त्यावेळेस आपल्याला इलाज कसे मिळाले, उपचार?
चांगले मिळते.
सेवा कशी मिळते या हॉस्पिटलमध्ये आपल्याला?
चांगले मिळते.
आजी, किती वेळ आहे तुमची इथं यायची?
मी म- महिन्याला येतच आहे.
बरं, महिन्याला येता. तुम्हाला कोणते डॉक्टर सेवा देतात?
ठीक आहे.
कोणते?
ठीक आहे, ते आत म्हणजे आत आहेत ना डॉक्टर.
हे का? बरं, यांच्याकडून तुम्हाला काय वागणूक कशी मिळते?
चांगली.
नक्की?
ना, नक्की.
हां, खरं सांगताय ना?
हा, खरं सांग.
बरं, आपण किती वेळ आहे?
आम्ही इथलचेच आहे.
बर.
सारखं आजारी पडलो की येतो.
हां.
आणि खूप छान आहे इथं, सगळे चांगले व्यवस्थितशीर बोलतात, पुरा स्टॉप चांगला आहे.
आपल्याला औषधं ही वेळेत मिळतात, इंजेक्शन, सलाईन? खूप छान प्रतिक्रिया दिली. दोन मिनटं. अं, आपण या हॉस्पिटलला किती वेळा आले आत्तापर्यंत?
सारखी ते आठवड्यात.
बरं, आपल्याला सेवा कशी मिळते?
चांगली भेटते.
कोणते डॉक्टर असतात?
हे असते, ते दुसरे असते.
बरं, यांच्याकडून आपल्याला वागणूक छान मिळते?
छान आहे.
उपचार, औषधं?
उपचार, औषध.
धन्यवाद. आजी, दोन मिनटं. इथं हॉस्पिटलमध्ये आपण किती वेळा येतात दवाखान्यात? दवाखान्यामध्ये कधी आला?
आत्ता आली.
बरं, आपल्याला याच्या अगोदर सेवा कशी मिळते? औषधं ही मिळतात का वेळेत?
हा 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 काय हा.
इंजेक्शन? हां, कोणते डॉक्टर देतात?
आता डॉक्टर बदलीच्यात आठवड्यात.
नाही, दोनच असतात, दोन ते तीनच असतात.
हे काय पुस्तक काढलेले आहे.
बर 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 गोळ्या हे सगळं मिळतं ना व्यवस्थित?
हा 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 हा.
आजची व पिढी याबद्दल आपण आलेल्या वृद्ध महिला, आजोबा असतील यांच्या आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. तरी मांडवगण फराटा आरोग्य केंद्र येथे ही प्रतिक्रिया आपल्याला आलेल्या रुग्णांनी दिली.